पालम येथे जायकवाडी वसाहतीमध्ये धनगर समाजाचे तरुण तडफदार नेते व या कार्यक्रमाचे आयोजक सुरेश भुमरे, गणेश घोरपडे, भागवत बाजगीर, विजयकुमार घोरपडे, दत्ता घोरपडे यांनी धनगर आरक्षणासाठी एल्गार महामेळाव्याचे आयोजन केले होते. या मेळाव्याला प्रमुख पाहुणे धनगर समाजाचे नेते व या कार्यक्रमाचे मार्गदर्शक गोपीचंद पडळकर, उत्तम जानकर, हरिभाऊ शेळके, मारुत बनसोडे, प्राध्यापक डॉक्टर शिवाजी दळनर, शंकर वाघमारे यांच्यासह परभणी जिल्ह्यातील गंगाखेड, पालम, पूर्णा, जिंतूर, सेलू, मानवत, पाथरी, सोनपेठ, परभणी व लोहा या सर्व तालुक्यातील समाजातील अनेक नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
पण महाराष्ट्रातल्या बहुजनांच्या अनेक प्रश्नाकडे यांनी डोळेझाक केली. नुसत्या धनगरांचा प्रश्न नाही मित्रांनो, या महाराष्ट्रातल्या मराठ्यांच्या पोरांची हीच अवस्था आहे. या महाराष्ट्रातला बौद्ध, चांभार, कुंभार, ढोर, न्हावी, साळी, तेली, कोष्टी, वंजारी, हटकर, धनगर, सनगर, रामोसी, बेडर, मुसलमान, लिंगायत, परीट, गडसी, डवरी, जोशाचं, कुडमुड्याचं, प्रत्येकाचं पोरग म्हणतंय आमचा सन्मान कुठं आहे, आमचा सत्तेतला वाटा कुठं आहे, आमचा या राजकारणातला वाटा कुठं आहे. जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी, या तत्वावरती आपल्याला लढावं लागेल मित्रांनो. या
कायमस्वरूपी आपण 2 नंबरच्याच पंक्तीला बसलोय. आपल्याला कधी खासदारकी आमदारकी त्या मंडळीने मिळवू दिली नाही आणि स्वतः आपण लढायचं म्हटलं तर तेवढी आपली ताकदही नाही. आपण मागास आहोत आणि म्हणून आपण ही आरक्षणाची लढाई चालू केलेली आहे. सगळ्या क्षेत्रामध्ये आपण पाठीमाग आहे, शिक्षणामध्ये पाठीमाग आहे, नोकरीमध्ये पाठीमाग, आपल्याला आरक्षण देईल. परंतु एक वर्ष गेल्यानंतर गोपीचंद पडळकरनी आणि आम्ही निर्णय केला, ह्या सरकारची नियत खराब आहे, हे सरकार आरक्षण देईल असं समाजाला वाटत नाही आणि म्हणून आम्ही आरक्षणाचे 4 टप्पे केले.
करायचे. अरे बाबा, व्यसनीच्या आळी जाऊ नका.
जा थांब 10.
से 15-15 16-16 वर्षाचे पोरं दारू प्यायले तो कोणी ऍक्सिडेंट मध्ये म्हणाले, कोणी अटॅक मध्ये म्हणाले. याचं प्रमुख कारण काय असेल तर दारू. मला विनंती करायची की कुत्र सुद्धा जन्माला आल्यानंतर मालकासाठी काहीतरी करते. आपण माणसं चांगलं जीवन जगलं पाहिजे, दारू गिरू केली नाही पाहिजे. आणि एवढे तुम्ही आज सोयाबीन कापूस काढण्याचे दिवस सुरू आहेत, तुम्ही आम्हाला तारीख दिली, आम्ही जीवाचं रान केलं. आमचे गणेशरावजी घोरपडे असतील, भागवतरावजी पाचगिरे असतील, आमचे विजयकुमारजी घोरपडे असतील, दत्तरावजी घोरपडे असतील आणि आमचे शंकररावजी वाघमारे साहेबांनी आम्हाला सहकार्य केलं, मालकरावजींनी आम्हाला सहकार्य केलं बनसोडे पोरांनी आणि पालम तालुक्यातल्या सर्व समाज बांधवांनी आणि जिल्ह्यातले सर्व समाज बांधवांनी सहकार्य केलं. तुम्ही आम्हाला कुठेही कधी आवाज द्या, आम्ही समाजासाठी.
गंगाखेड तालुक्यातील नारायण घनवटे, मुंजाभाऊ भुमरे, राम ढेंबरे, भाऊसाहेब कुकडे, जयदेव मिसे, पूर्णा तालुक्यातील विश्वनाथ होळकर, बंडू आप्पा बनसोडे, सोनपेठ तालुक्यातील बाळासाहेब धोत्रे, पिंटूभाऊ आळसे, ज्ञानदेव कोरडे, दत्ता पांढरे, जिंतूर तालुक्यातील दीपक शेंद्रे, अनंत कोरडे, पाथरी तालुक्यातील शिवाजी पितळे, दत्ता मायंदळे, मानवत तालुक्यातील दत्ता पितळे, संतोष गडदे, सेलू तालुक्यातील महेश गायके, विजय दळवी यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. या कार्यक्रमासाठी कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक गोपीचंद पडळकर व उत्तमराव जानकर हे हेलिकॉप्टरद्वारा कार्यक्रमास उपस्थित होते.
त्यामुळं आमचं सर्टिफिकेट या महिन्याच्या आतमध्ये सरकारनं द्यावं. राजकीय भूमिकेसाठी आम्ही हे आंदोलन पुकारलेलं नाही, ते नंतर आम्ही लोक ठरवतील. आता आमचा विषय आहे आरक्षणाचा. सरकार टाळाटाळ करतंय, सरकारला वाटलंय महाराष्ट्रातला धनगर समाज झोपी गेलेला आहे. अनेक लोकांनी आंदोलनं केली, त्यांना रिस्पॉन्स नव्हता. आता मी आणि उत्तमराव भारतीय जनता पार्टीमध्ये काम थांबवून आरक्षणावरती जेव्हा लोक चळवळ उभा केलेली आहे तेव्हा सरकार खडबडून जागा झालेला आहे. त्यांना माहीत झालेलं आहे की आता धनगर समाज आपल्याबरोबर राहणार नाही, आपण सर्टिफिकेट द्यावं अशी आता तिथं गडबड चालू झालेली आहे. पण नुसती गडबड करून उपयोग नाही. जोपर्यंत माझ्या समाजाच्या शेवटच्या पोराच्या हातामध्ये सर्टिफिकेट मिळत नाही तोपर्यंत ही आम्ही लढाई थांबवणार नाही. आज आम्ही भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी जे प्रमुख प्रमुख लोक आहेत अशा ठिकाणी सभा घेतलेल्या आहेत. आज आमचा पहिला दिवस आहे. अशा महाराष्ट्रामध्ये 91 सभांचं आम्ही नियोजन करतोय. जे प्रस्थापित आहेत आणि जे आरक्षणाबरोबर नाहीत, आरक्षणाच्या विरोधात आहेत, आमच्या मतावरती निवडून जातात, यांना आम्ही या इलेक्शनला पाडल्याशिवाय राहणार नाही, हा आमचा अजेंडा आहे. त्यामुळं 16 तारखेला आरेवाडीच्या बनामध्ये 6 ते 7 लाख समाज येणार आहे. त्याच्या अगोदर सरकारनं काहीतरी हालचाल करावी. धनगर आणि धनगड एक आहे असं सभापती हरिभाऊ बागडे यांनी स्टेटमेंट केलेलं आहे. ज्या सभागृहाचे प्रमुख पीठासनपती जे बोलतायत तर सरकार कशासाठी वेळ लावतंय? धनगड हा खोटा आम्ही त्यांना दाखवून दिलेला आहे, त्यांच्यावरती फौजदारी दाखल केलेली नाही. जे आदिवासी मंत्री, आमदार, खासदार यावरती झाले त्यांच्यावरती कारवाई केलेली आहे. हा सगळा जो काळा बाजार अधिकाऱ्यांनी केलेला आहे किंवा आदिवासी मंत्रालयाने केलेला आहे तो आम्ही बाहेर आणलेला आहे.
विलास काळे, महाराष्ट्र विश्व न्यूज, परभणी.